नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आत्ता 5:30 झालेले, घरातले सर्व कामं बाकी माझे संध्याकाळचे आवरायचे. तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. सकाळी तर मला वेळ भेटला नव्हता. सकाळी कसं झालं माहिती का, आम्ही उशिरा उठलो, रात्री आहे ना खूप थकल्यासारखं झालेलं होतं आणि माझा आहे ना हा डोळा दुखतोय. काल फुलांच्या माळा केल्या ना, त्याच्यात काही असं किडे वगैरे, आणि किडे तर भरपूर होते त्याच्यात, तर तो किडा उभरला की काय ना, माझा डोळा पूर्ण लाल झाला होता आणि पूर्ण सुजून गेला होता. त्याच्यामुळे मी सकाळी काही व्हिडिओ केला नाही. अजूनसुद्धा तो लाल आहे, व्हिडिओमध्ये दिसत नसणार, पण आहे ना पूर्ण चुनचुन करतोय. त्याच्यामुळे मग मी सकाळी उशिरा उठली आणि कामं पण उशिरा झाले, त्याच्यामुळे मग व्हिडिओ करायला अजिबात वेळ भेटला नाही मला. आणि मला आहे ना खूप म्हणजे ना त्रास होतोय त्या डोळ्याचा. असं कंटिन्यू बघितलं की तर डोळ्यांना आहे ना आग होते. भूषण आत्ताच पडला नाही तरी ना एकमेकांना मारामारी मस्ती इतकी चालते ना त्यांची खूपच. मंदिरावरनं बोलवणं आलं तर तिथं कलश बसवताय वाटतं ते. मंदिराचा आहे ना कलश बसवायचा राहिलेला आहे वाटतं. काल काही मी लक्ष दिलं नाही, 5 वाजता येऊन गेली होती, बाजारात गेली, थोडा आराम केला त्याच्यामुळे. तर आता मी अनाऊन्समेंट ऐकली, तर या बुवा तुम्ही मंदिरावरती, तर आपण कलश बसवायचा आहे. तर तिथं जाते मी पहिले. आता पटकन झाडू वगैरे मारून घेते, नाही तर आहे ना वेळ होऊन जाईल आणि संध्याकाळचे 6 वाजून जातील आणि 6 वाजले म्हणजे मग मला झाडू मारता येणार नाही. तर मग मी पहिले आता झाडू मारून घेते. कृष्ण आहे ना बेडशीटांच्या सोप्यांच्या गाद्या वगैरे आवरून देईल तो मला. त्यांचे गुरुचे. हो का? हा.
काल यान होतो तेच पाहिजे ना.
कुठे जाऊ नको बेटा. काही
उपस्थित राहायचं आहे. कळस पूजन होऊन ग्राउंड चढवला जात आहे, तरी सर्वांनी ताबडतोब हजर व्हायचं आहे. विनम्र विनंती.
घेतला, घेतला, घेतला.
सर्व प्रजापिता ब्रह्मा.
मंदिरावर कलश चढवला जात आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. मंदिरावर कलश चढलेला आहे. राहुल भाई पाचोऱ्याहून बाल ब्रह्मचारी पाचोरा तालुक्यातील लोहारी गावाहून बोलवलेला आहे. त्यांना खास कलश चढवण्यासाठी त्यांच्या हातून कलश चढवला गेलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. टाळ्या वाजवून सर्वांनी कलशाचं स्वागत करायचं आहे. कलश चढवण्यात आलेला आहे. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या जळगाव सबझोनच्या प्रमुख आदरणीय आहे. आता झेंडा फडकवला जात आहे. सर्वांनी ताबडतोब मंदिरस्थळी उपस्थित राहायचं आहे. जे कोणी ताबडतोब मंदिराजवळ येण्याची कृपा करावी. जे आले नसतील त्यांनी ताबडतोब मंदिराजवळ यायचं आहे. दीदी ईश्वरीय संदेश देणार आहेत आपल्याला, तर ताबडतोब म्हणजे आर्मीमध्ये सर्व्हिस करून रिटायर झालेले आहे बाल ब्रह्मचारी राहुल भाई.
बापरे.
आणि आता ते पूर्णपणे त्यांनी ब्रह्माकुमारीमध्ये दीक्षा घेतलेली असून समर्पित आहे. असे
बाप एक होता है कि दो चार होते हैं? भगवान भी एक है ना, चाहे हिंदू हो, चाहे मुस्लिम हो, चाहे क्रिश्चियन हो, चाहे परम पिता बोलते हैं उसको, सदा शिव बोलते हैं. शिव का मंदिर आपके कॉलोनी के अंदर भी बना हुआ है. आप लोगों ने स्थापना की शिव जी की, आराधना करेंगे आप, पूजा पाठ करेंगे, लेकिन भगवान धरा पर कैसे आया हुआ है? भगवान तो मनुष्य देहधारी नहीं है. हमारे जैसा जन्म मरण के चक्कर में भगवान नहीं आता.
दादा इकडे चेहरा चेहरा हा जाऊ दे. श्याम पाटील सर यांनी यायचंय पुढे आणि कल्पना दीदींना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
हा, आल्या बघ. स्पेशल.
जन्म जीवन जगत का संताप चंद्रमौली चिदंबरा
काय बसा ना. आमच्या साईनगरच्या महिला मंडळ, साईनगरच्या महिला मंडळ किती गर्दी करतात. आशा ताई राही गई ती का? आता बघा 9 वाजून 5 मिनिटं झालेले, स्वयंपाक सुद्धा राहिलेला आहे माझा करायचा. तर आता स्वयंपाक करून घेते आणि काय करू काय करू नुसतं विचार, इतके विचार येत आहे ना काय तर म्हटलं आता खिचडी पण पडलेली थोडीशी. हे बघा सकाळी मी खिचडी बनवली होती, एवढी पडलेली आहे. आणि आता बघते काय करते, तर विचार करते. फ्रीजमध्ये पण आहेत भाजीपाला, पण टेन्शन आलेलं आहे काय बनवायचं. देवडांगर बनवू का ग? तर चला मी बनवते, काहीतरी विचार करते आणि मग बोलते तुमच्याशी. शेवाळ्या बनवत होती तर कृष्णाचा आणि गुडियाचा मन नाही होत होतं. शेवाळ्या बनवत होती तर कृष्णा आणि गुड्याने नाही सांगितल्या शेवाळ्या नको बनवू बाई, काहीतरी भाजी तरी चालेल पण शेवाळ्या नको बनवू. पण म्हटलं खिचडी पडलेली आहे तर मग मी ना थोड्याशा चपात्या आणि मी बनवते भाजी. तर भाजी कशी बनवते ती रेसिपी तर तुम्हाला दाखवलेली आहे, पण एकदा अजून परत म्हटलं चला कर. तिकडे आपली भाजी वापरते तोपर्यंत घेते. आणि माझ्याकडनं काय झालं माहिती का, कणिक थोडीशी पातळ झालेली आहे. आणि मी ना किती चपात्या होत्या ते बघते, जास्त होऊन जाते कारण की खिचडी बी पडलेली आहे ना. आणि मी कणिक राहू देत नाही, एक दोन चपाती उरली ना तर मुलं चहामध्ये खाऊन घेतात, पण कणिक मी उरू देत नाही. काय कधीतरी उरली तर. काय करते तू तिथं अंधाऱ्यामध्ये? दीदी काय बनवते? स्वयंपाक झाला नाही?
काय बनवतोय का दीदी? What are you making?
भाजीला आज काही दिसत नाही.
आओ माय नमक जास्त टाकलंय का आंटी? नमक जास्त टाकलंय ना?
भाजी झाली माझी, देवडांगरची भाजी केली. मग काय करू देवडांगर? तुम्ही काय म्हणता त्याला डांगर गोपे कर दे पटकन. आता मोठ्या मोठ्या चपात्या टाकून घेते.
कृष्णाला देवडांगरची भाजी खायची नाही आहे, तर म्हटलं मग काय बनवू. माझ्या डोक्यात आलं तर आपली आहे ना भाजी पडलेली होती, मी वडापाव बनवलेले होते ना, तर मग ती भाजी पडलेली आहे थोडीशी. तर म्हटलं मग तुम्हाला मी चपातीचं सँडविच बनवून देते. तर मी काय काय घेतलं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी थोडंसं तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, गरम मसाला आहे आणि आपली काळी मिरी पुढे आहे ना कुटून घेतली मी काळी मिरी पूड, काळी मिरी आहे ना कुटून घेतलेली आहे मी इथं, आणि धना पावडर ते ना आपण मिक्स करून घेऊ. आणि ते काही आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, मुलं खाणार आहे म्हणून. मग मी थोडं थोडंच बनवलं, म्हटलं वाया न जाता. आणि इथं मी शिमला मिरची कापून घेतली आहे, टमाटर, कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी भाजीमध्ये पण टाकून दिली आणि आपली भाजी पण इतकी भारी झालेली आहे ना, मस्त झालेली. तूप संपलेलं आहे माझं आलं आणि उद्या मी ना तूप करणार. तूप माझं इतकं निघणार आहे ना, 2-1 किलो तूप निघेल एवढी, म्हणजे ना खूप मलाई निघाले पडलेली आहे. पण मग तूप करायचं बनतच नाही आहे माझं अजिबात. तर म्हटलं मग आता तेल टाकूनच बनवून देते, तुपाचा डबा घ्यायला जाईल. आणि आता 9:45 झालेले. चला मी ना चपाती घेते. चपातीला काय करू आपण, मस्त खालवर करून, आपली चपाती झालेलीच आहे म्हटलं तर तिला नुसती शेकायची आहे आपल्याला. तिला नुसती अशी तेल लावून शेकायची आहे. तिला पहिले आपण भाजी लावून घेऊ मस्त. आणि आपल्याला रोल करायचा आहे ना, मध्यभागी भाजी टाकायची आपल्याला. मस्त मध्यभागी भाग. आणि त्याच्यावरती टाकते शिमला मिरची, टमाटा, कांदा आणि आपण मसाला केलेला आहे तो मसाला टाकते. जास्त पण नका टाकू.
वाव, कशाचा मसाला आहे तो?
दादाला म्हणतोय भाजी नाही खायची, मग म्हटलं करून देते.
मला बी.
तुला पण खायची? मला माहित होतं तू खाणार नाही भाजी. देवडांगाची भाजी केलेली मी. आणि असं होतं माझ्या मुलांना आहे ना भाज्या तर केल्या ना, भाज्यांचे नाटकं राहतात.
खाईल नाही पण हे पण खाईल. मी खाऊन घेते पण मला ते बी खायचं.
ठीक आहे ना, मग खा. आणि याच्यावरती टाकते मी चीज स्लाइस.
चीज.
मी नेहमी घरात राहू देते, कारण की ना माझे मुलं असे दगा देता मला काही भाजी केली की.
काय देता?
दगाबाज मेरे बच्चे खात नाही बस.
म्हणजे?
क्रिस्पी झालं.
क्रिस्पी करायची होती ना, मग दादाला क्रिस्पी पाहिजे.
मला बी अशीच कर.
Crispy crispy.
भाजी छान आहे, टेस्टी.
अरे.
हाय हाय.
मस्त. चाकू दे ना.
प्लेट देऊ का?
हं? थांब, हे होऊ दे ना. चीजला बी तळू दे ना. भारी वाटतंय. गुड्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
मला पण दे, त्याला नको.
भाऊला दे. घे मग, तू घेते का पहिले?
नको, मग तो खाईन माझ्यासमोर. जाऊ दे.
दादा. घे रे. मध्येच फोन येऊन गेला होता मला. बस ना बेटा. जा. घे. खाऊन घे. पप्पांना बी दे.
पप्पांना बी.
देते मी पप्पांना बी.
पप्पा.
क्लीन करते, कारण की ना आमच्याकडे इतक्या मुंग्या आहे, तुम्हाला काय सांगू. असं जरी पडलेलं राहिलं, लगेच 2 मिनिटात मुंग्या होतात. त्याच्यामुळे मला लगेच गॅसवर क्लीन करावा लागतो. आता आम्ही पण बसतो मस्त जेवायला आणि त्यांना देते मी पहिले. गॅस बंद करते.
या तुम्ही पण खायला. ती भाजी पण झाली माझी मस्त, देवळांगणी भाजी. खा ना मग तुम्ही, अर्ध खा ना मग, अर्ध त्याला आवडलं तर द्या ना मग.
फालतू का टाइम पास बंद करो और मेजर क्राइम में वापस।
11 वाजलेले, आम्हाला तरी 12 वाजून जाता झोपत झोपत. मोबाईलमध्ये जर घुसलो ना आम्ही तर बरोबर 12 साडेबारा वाजून जाता. आमच्या राणी झोपून गेलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.